लोणावळा नगर परिषदेच्या वतीने दूषित पाण्यामुळे होणाऱ्या रोगांपासून प्रतिबंध म्हणून जनजागृती करण्यात येणार आहे, असे मावळवार्ताशी बोलताना नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक अशोक साबळे म्हणाले.
नमस्कार, मी अशोक साबळे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, लोणावळा नगर परिषद. आज आपण लोणावळा नगर परिषदेच्या स्थायी सभागृहामध्ये शहरातील सर्व हॉस्पिटल्स तसेच आपले शासकीय हॉस्पिटल जे आहे तर त्याच्या ज्या मॅडम आहेत, भाग्यश्री पाटील मॅडम, ते या सर्वांनाच इन्व्हाइट केलेलं होतं. आजच्या बैठकीचा प्रमुख उद्देश हाच होता की GBSच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या न्यूज, पुण्यामध्ये काही पेशंट्स आहेत किंवा सातारमध्ये काही फाइंड आउट झाले, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे, ते बरे होत आहेत, परंतु पेशंट्स सापडत आहेत. तर या अनुषंगाने आपण आपल्या शहरामध्ये काय काळजी घेतली पाहिजे, नागरिकांना आपण कशा पद्धतीनं सतर्कतेच्या सूचना दिल्या पाहिजेत, तर याचं थोडंसं डॉक्टरांच्याकडून आपण या सूचना जाणून घेण्यासाठी म्हणून आपण आजची जी काही बैठक होती ती बोलवलेली होती. आजची बैठक ही फारच इन्फॉर्मेटिव्ह अशा स्वरूपाची झाली. डॉक्टरांनी खूप चांगल्या सूचना ज्या आहेत तर त्या आपल्या नगर परिषद कार्यालयाला पण केल्या आणि एकंदर नागरिकांनासुद्धा केल्या. सर्वात महत्त्वाच्या सूचना ज्या होत्या डॉक्टरांच्या त्या अशा होत्या की नागरिकांनी वैयक्तिक स्वच्छता जी आहे तर त्याच्यावरती सर्वात प्रथम जो आहे तर तो त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जेवणापूर्वी असेल, जेवणानंतर असेल, आपला हात वगैरे स्वच्छ साबणाने धुणे असेल, तसेच आपण जे पाणी पितोय तर ते पाणी उकळून पिलं पाहिजे किंवा मेजर याच्यामध्ये जे काही लक्षणं आपल्याला जे आपल्याला कळाले किंवा जे आता फाइंड आउट होत आहेत त्याच्यामध्ये त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता जी आहे तर ती कमी होणे किंवा विकनेस त्या माणसाला खूप जाणवणे, तर ही थोडीशी जी आहे तर ते आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे नागरिकांना आपण आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्ही असं आव्हान करू इच्छितो की अशा पद्धतीचं काहीही नागरिकांना जर जाणवलं की आपल्याला विकनेस येतोय किंवा आपल्याला खूप थकल्यासारखं जाणवतंय किंवा लूज मोशन्सचा त्रास होतोय, तर त्याच्यावरती घरगुती कसले उपचार न करता आपण आपले जे कोणी फॅमिली डॉक्टर्स आहेत त्यांच्याशी तात्काळ संपर्क करा. आपल्याला जे काही होतंय ते त्यांना सांगा आणि डॉक्टरांच्या ॲडव्हाइसनेच तुम्ही मेडिसिन घ्या. त्यामुळे जे पण काही औषधोपचार केले जातील ते डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच सुरू करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानंतरच तुम्ही ते औषधोपचार थांबवा. त्याच्यामध्ये अर्धवट औषधोपचार जे आहेत किंवा मेडिसिन्स आहेत हे नागरिकांनी घेऊ नयेत असे सुद्धा एक सूचना आपल्याला डॉक्टरांनी केलेली आहे, कारण त्याचेसुद्धा भविष्यामध्ये पुन्हा परत नागरिकांना मोठे इम्प्लिकेशन्स जे आहेत तर ते फेस करायला लागू शकतात. त्यामुळे शाळांमधली मुलं आहेत त्यांनासुद्धा आपण अपील करणार आहोत. नगर परिषदेकडून आपण इन्फॉर्मेटिव्ह असं पॅम्पलेट तयार करणार आहोत, त्यामध्ये नागरिकांनी काय दक्षता घेणं अपेक्षित आहे हे सुद्धा आपण त्यांना सांगणार आहोत. फॉर्च्युनेटली अजूनपर्यंत आपल्या शहरामध्ये अशा स्वरूपाची कोणतीही केस जी आहे तर ती सापडलेली नाही आणि ते सापडू नये याच्यासाठी नागरिकांनीसुद्धा काळजी घ्यायची आणि नगर परिषद म्हणून आम्हाला जेवढं शक्य आहे तर स्वच्छतेच्या पातळीवर आम्हीसुद्धा काळजी जी आहे तर ते आम्ही घेणार आहोत.
तसेच आणखी एक मीडियामधलेच जे मित्र आहेत तर त्यांनी एक अत्यंत चांगली अशी एक सूचना जी आहे ती नगरपरिषदेला केली. आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांनी असं आम्हाला सुचवलेलं आहे की बऱ्याचशा सोसायटीमध्ये जे वॉटर टँक्स आहेत, अंडरग्राऊंड वॉटर टँक्स, हे वर्षानुवर्ष जे आहेत ते हे क्लीन केले गेलेले नाहीत, परंतु त्याचा पाण्याचा वापर जो आहे तर ते कंटिन्यू सुरू आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही सर्व शहरामधल्या सोसायटींना आम्ही अपील करतो की आपले आपले वॉटर टँक जे आहेत तर ते आपण वॉरफूटवरती क्लीन करून घेऊन ते पाणी जे आहे तर ते पाणी वापरावं. दुसरा मुद्दा त्यांनी आमच्या असं निदर्शनास आणून दिला की बऱ्याचशा सोसायटीमध्ये पाण्याचे टँकर जे आहेत तर त्याच्या माध्यमातून सुद्धा काही वेळा पाण्याची कमतरता झाली तर पाणी वापर जो आहे तर तो होतोय. तर त्या पाण्याचा वापर करताना सुद्धा सोसायटीनी आणि नागरिकांनी दक्षता घ्यावी की ते टँकरचं पाणी जे आहे तर ते पाणी त्यांच्यापर्यंत कुठून येतं आहे किंवा ते पाणी पिकअप कुठून केलं जात आहे. कारण पाणी जो आहे तो जलजन्य आजार जे आहेत तर ते रोखण्यासाठी आपणाला ही गोष्ट जी आहे तर ती पाहावी लागेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो होता तो स्ट्रीट फूडचा होता. तर डॉक्टरांनी ज्या सूचना केल्या त्याच्यामध्ये घरगुती आणि ताजं शिजवलेलं अन्न जे आहे तर ते लोकांनी सेवन केलं पाहिजे, ते त्यांनी घेतलं पाहिजे. स्ट्रीट फूड जे आहे तर त्याची जे आहे स्टँडर्ड असेल किंवा त्याचं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं ते कितपत योग्य आहे किंवा नाही याचं हे करूनच तुम्ही बाहेरच्या स्ट्रीट फूड जे असेल तर ते तुम्ही घ्यावं. त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा आम्ही फूड अँड ड्रग्ज ऑथॉरिटीला सुद्धा आम्ही संपर्क करणार आहोत. त्यांच्यासुद्धा अधिकाऱ्यांना आपल्या शहरामध्ये थोडंसं व्हिजिट करण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत. तिसरा मुद्दा असा आहे की काही मेडिसिन्स या डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय काही मेडिकल्समधून जे आहेत तर त्या डिस्ट्रीब्यूट करण्यात येत आहेत. त्याच्या संदर्भात सुद्धा एक काळजीचा मुद्दा हा डॉक्टरांनी उपस्थित केलेला आहे. तर त्या अनुषंगाने मी सर्व मेडिकल शॉप्स ओनर्स जे आहेत तर त्यांना अपील करू इच्छितो की डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय जे औषधं देऊ नयेत अशा स्वरूपाच्या ज्या सूचना आहेत तर त्याचं आपणाकडून तंतोतंत पालन केलं जावं. जरी पेशंट हे आपल्या परिचयाचे असतील, आपले नजीकचे व्यक्ती असतील, तरीसुद्धा हा जो काय इथिक्सचा भाग आहे मेडिकल पेशामध्ये तर याचं पालन आपण सर्वांनी करावं, जेणेकरून त्या पेशंटला किंवा त्या व्यक्तीला सुद्धा नंतर त्याचे जे काही तोटे होतील भविष्यामध्ये किंवा जो काय हार्मनेस होईल तर त्याच्यापासून आपल्याला वाचवता येईल. त्यामुळे आम्ही नगरपरिषदेच्या स्तरावरती इन्फॉर्मेटिव्ह पॅम्पलेट्स तयार करतोय, जे आम्ही सर्व हॉस्पिटल्सना सुद्धा वितरित करणार आहोत, नागरिकांना आम्ही वितरित करणार आहोत आणि सर्व शाळांमध्ये मुलांना एस्पेशली काय त्यांनी काळजी घ्यावी याच्यासाठी सर्व शाळांमध्ये सुद्धा आम्ही पॅम्पलेट जे आहे तर ते आम्ही देणार आहोत. त्यामुळे यामध्ये अद्याप तरी शासनाकडून सविस्तर अशा गाईडलाईन्स ज्या आहेत तर त्या निर्गमित अजून झालेल्या नाहीत. ज्यावेळेस शासनाच्या गाईडलाईन्स येतील त्यावेळेस आम्ही पुन्हा एकदा या सर्व गाईडलाईन्स शहरातल्या सर्व नागरिकांना उपलब्ध करून देऊ. तोपर्यंत आजच्या मीटिंगमध्ये आम्हाला जेवढ्या सूचना मिळाल्या आपल्या शहरामधल्या वेगवेगळ्या हॉस्पिटलच्या सन्माननीय डॉक्टरांच्याकडून, तर त्याच्या अनुषंगाने आम्ही आमचा मेसेज जो आहे तर तो नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. Thank you, धन्यवाद.
MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.